नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. थेट मुद्द्याला हात घालायचा. आत्ता मुद्दा असा आहे की बरेच जण म्हणतात स्पर्धा स्पर्धा काय काय तुम्ही बोलला काय सांगितलं नाही, तर थेट मुद्द्यावर बोलतोय मी. स्पर्धा काय आहे, कशी आहे, त्याची अनाऊन्समेंट, घोषणा करत आहे आत्ता. तर स्पर्धा आहे आपली फक्त दहा दिवसांसाठी आणि एकदम साधी, एकदम सोपी स्पर्धा, चिंदी. म्हणजे तुम्ही बोलाल ही अशी स्पर्धा असते, असली सोपी, एवढी सोपी मी पण येईल, तेवढीच सोपी स्पर्धा आहे. आणि त्याला बक्षीससुद्धा आहे. बक्षीस असं तसं नाही आहे, बक्षीससुद्धा हे बक्षीस आहे, एवढं एवढं सोपं तसंच असणार आहे. तर स्पर्धा कोणासाठी आहे? तर स्पर्धा आहे सर्वांसाठी, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, प्रौढांसाठी, बोलणाऱ्या नाही बोलणाऱ्या, लिहिण्याचा आवाज, सगळ्यां सगळ्यां सगळ्यांसाठी स्पर्धा आहे. सगळ्यांनी स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. तर आपली पहिली स्पर्धा काय आहे? तर ती अशी आहे की, तर पहिली स्पर्धा आहे कमेंट्सची. हो हो, कमेंट्स, फक्त कमेंट्स करायची स्पर्धा आहे बरं का. ह्यात करायचं काय आहे, तुम्हाला कुठल्याही एका व्हिडिओला, एकाच व्हिडिओला दहा कमेंट्स करायच्या. दहा, पण दहा म्हणजे काय रे तू जे अशा दहा वेगळ्या वेगळ्या नाही, एका वाक्याची पण चालेल, पण एक वाक्य छान, मला वाचताना छान वाटलं पाहिजे, इतरांना छान वाटलं पाहिजे, असं छान छान कमेंट्स, अशा दहा कमेंट्स करायच्यात. आणि त्याला बक्षीस आहे दहा रुपये. <laughs> बक्षीस छोटं आहे, बा काय मोठंच आहे दहा रुपये, पण मग दहा कमेंट्स करा, दहा रुपये बक्षीस लगेच गुगल पेला, फोनपेला दहा रुपये मी पाठवणार तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँकेत जमा दहा रुपये. ओके, तर दहा रुपये ह्या करता की बाबा लयच लोकांनी पार्टिसिपेट केलं तर मी कुठून द्यायचं मग, मग ते आपल्याला जमेल. आणि स्पर्धा कशी तुमच्या आमच्यापुरती आहे हो, तुम्हाला तुम्ही पण करावं मी पण, असं मज्जा मज्जा म्हणून स्पर्धा आहे. ओके, एका व्हिडिओला दहा कमेंट, समजा मी तुमच्या व्हिडिओला दहा कमेंट केल्या वेगळ्या वेगळ्या आणि त्या मला छान वाटल्या, मग तुम्हाला छान वाटलं तुम्ही दहा रुपये द्यायचे. तसंच तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट्स करा, दहा कमेंट्स एका व्हिडिओला, आणि त्यातल्या ज्या मला छान वाटतील अशा तीन व्यक्तींना, तीन व्यक्तींना, तिघांना दहा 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 तिघांना मिळणार दहा रुपीज इच. ही पहिली स्पर्धा ही सर्वांसाठी आहे. वयोवृद्ध म्हणू नका, लहान बाळ म्हणू नका, कोकरू लेकरू पोकरू सब चलेगा. ओके, दहा कमेंट्स एका व्हिडिओला, रोज रोज ही स्पर्धा, रोज तीन विजेते असणार. ओके, हा झाला पहिला भाग. आता दुसरी स्पर्धा. हा आता ही दुसरी स्पर्धा मोठी आहे बरं का, याचं बक्षीस पण मोठं आहे. बक्षीस आहे पन्नास रुपये, पन्नास. तर <laughs> तर स्पर्धा अशी आहे, मला ताप जाऊ दे नंतर सांगतो, पण महत्त्वाचं बोलतो. तर दुसरी स्पर्धा अशी आहे की जर तुम्हाला काय करायचं त्याच्यामध्ये, तुम्हाला माझेच व्हिडिओ डाउनलोड करायचे आहेत, माझेच फोटो व्हिडिओ जे मी यूट्यूबला टाकतो व्हिडिओ किंवा इंस्टाग्रामवर आधी टाकले, जे काही असेल ज्याच्यामध्ये मी आहे, ह्या सगळ्या व्हिडिओला डाउनलोड करा, कुठल्याही व्हिडिओला डाउनलोड करा, त्याचं डिजिटल वारकरी ह्या मेन मुद्द्याला धरून कुठल्याही प्रकारचं गाणं बिणं, इफेक्ट, डिस्को बिस्को, लाईट बीट, गाणे मी टाकून मस्त व्हिडिओ बनवा. ते तुम्ही रील बघता ना इंस्टाग्रामवर, यूट्यूबला बारके बारके व्हिडिओ दहा सेकंदाचे, तीस सेकंदाचे, तसे बारके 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 व्हिडिओ बनवा आणि मला इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला पाठवा. ते आपण कोलॅबरेट करू इंस्टाग्रामवर. आणि असे जे व्हिडिओ मला पाठवेल रोज, रोज तीन विजेते ह्यात सुद्धा त्याला पन्नास रुपये. समजा तू प्रत-, आज मला पन्नास लोकांनी व्हिडिओ पाठवले, मला त्यातले तीन लोकांचे आवडले, त्या तीन लोकांना मी डायरेक्ट गुगल पे दहा रुपये, सॉरी पन्नास रुपये, मोठी स्पर्धा आहे, मोठी स्पर्धा, त्यांना पन्नास रुपये डायरेक्ट मी अकाउंटला पाठवणार. मग तुम्हाला समजा तुम्हाला वाटतं की तुम्हाला एडिटिंग येत नाही, व्हिडिओ येत नाही, तर काय करायचं? मग काय करा माहिती आहे का, तुम्ही कविता लिहा. कविता येते की नाही, कविता लिहा किंवा चित्र काढा. हां, चित्र काढा, कविता काढा, पण त्यात विषय हाच पाहिजे की डिजिटल वारकरी. त्याच्यामध्ये काय येईल, त्याच्यामध्ये येईल विठ्ठल, रुक्मिणी, मी, माझा फोटो किंवा आपला लोगो जो आहे तो साईडला तो, किंवा वारी, पंढरपूर, असं काहीतरी त्याच्यामध्ये येईल. असं चित्र काढा किंवा कविता रचा. तुम्हाला वाटतं की पा-, चालला वारीस माझा विठुराया पाहण्या वारकरी माझा डिजिटल राजू, असं काहीतरी करा असं तुम्ही. त्यातले पण मी तीन, अ, बक्षिसं निवडणार, तिघांना लगेच गुगल पे फोन पे शंभर रुपये. हां शंभरच आहेत ना भाई, सॉरी किती बोललो तुम्ही, मला वाटतं पन्नास आहेत ना. हां पन्नास, एक मिनटं मला बघू दे किती रुपये, शंभर रुपये, सॉरी ह्याला शंभर रुपये बक्षीस आहे, शंभर रुपये अशा कामाला. ओके, तर हे करा आणि पाठवा व्हिडिओ, गाणे बिणे काही गाणी गाणं गा, जर चांगलं गाणं येत असेल तर, पण गाणं डिजिटल वारकरीच्या संदर्भात असेल तर चांगलं आहे. ओके, ही झाली दुसरी स्पर्धा. आता तिसरी महास्पर्धा, सगळ्यात मोठी स्पर्धा, सगळ्यात मोठं बक्षीस, तर ते काय आहे तुम्हाला माहित आहे का? तुम्ही माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलं, बरोबर? कसं केलं? व्हिडिओ बघितला, आवडलं, सबस्क्राईब केलं, किती सोपं. तसंच आहे, तेवढंच करायचंय, सबस्क्राईब करायचंय. पण कसं करायचंय? दिसला एखादा माणूस, धरायचा त्याचा खिसा, काढायचा त्याचा फोन, करायचं यूट्यूब ओपन, यूट्यूबवर जायचं, बोलायचं डिजिटल वारकरी, लगेच आपलं पेज, लगे तिथं क्लिक की लगे फॉलो. असंच करायचंय. किती वेळ लागतो? एक दोन सेकंद. हा, जर त्यांनी मोबाईल दिला नाही तर त्याला धरायला मारायला वेळ लागेल, पण असं मोबाईल <laughs> हसत हसत घेतलं की दोन सेकंदाचं काम आहे. जर ह्यात बक्षीस आहे पाचशे रुपये, महाबक्षीस, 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 पाचशे रुपये बक्षीस आहे. पण करायचं काय आहे? पाचशे रुपये बक्षीस म्हणजे काम पण तसंच असणार आहे. तर काम आहे एक हजार सबस्क्रायबर करायचेत तुम्हीच. मी तुम्हाला बक्षीस देणार पाचशे रुपये, मग आपण व्हिडिओ कॉल करू, भेटायला येऊ, घरी येऊ, तुम्हाला खाऊ पिऊ देतो मस्त मस्त असं एकदम महा. म्हणजे पाचशे रुपये तर नथिंग रे, पाचशे रुपये ऑनलाईन कॅश तर you, but more than that. Okay, तर ते हजार कसे होणार ते तुमचं तुम्ही बघायचं आहे. चला चला, ऐकत बसले की मला डिस्ट्रॅक्ट होतं. तर ते पाचशे कसे, आपलं पाचशे तर मी देणार आहे, हजार तुम्ही करायचेत, समजा क्या. मग यात कष्ट काहीच नाही, फक्त असं टिचूक केलं झालं, एवढंच तर आहे. फक्त ते माणसं शोधा बाबा, आता हजार कोणाकोणाची करायची, जावा गावात फिरा. पण ह्याला रोज एकच विजेता असणार आहे, कारण मला माहिती आहे, कारण रोज तीन हजार सबस्क्रायबर एक दोन तीन जण मिळून नाही करू शकत. ह्याला रोज एक सबस्क्रायबर आहे. पण ही स्पर्धा भली रोज कोणी जिंकलं नाही तर यात कसं करता येईल आपल्याला की समजा एखाद्या व्यक्तीने संपूर्ण दहा दिवसामध्ये जरी हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्यात मदत केली मला, संपूर्ण दहा दिवसात जर हजार केले तुम्ही आणि मला फक्त पुरावा दिला की आम्ही ह्या बघ दाखव, मला पटलं की लगे हजार रुपये, पाचशे रुपये, सॉरी हजार सबस्क्रायबर पाचशे रुपये आणि थोडंसं माझ्याकडून एक्स्ट्रा गिफ्ट्स काहीतरी देईल तुम्हाला, सांगतो मी नंतर. तर अशी ही महास्पर्धा महाविजेत्यासाठी. ओके, तर हे झालं स्पर्धेविषयी. स्पर्धा काय आहे, कशी आहे, सर्व याच्यामध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे. जर कोणाला काही प्रश्न असतील तर मला प्लीज मेसेज करू नका, तुम्ही परत व्हिडिओ बघा. मी प्लीज आजारी आहे, थोडंसं बरं वाटत नाही ना मला, मला आराम करू द्या. हां, आता दुसरा मुद्दा जो की लय महत्त्वाचा आहे, तुम्हाला जी अपेक्षित आहे की मी एक्स्ट्रा व्हिडिओ बनवावा, त्यासाठी मला जरा एक्स्ट्रा कष्ट करावे लागतात. म्हणून मी काय ठरवलंय, तो एक्स्ट्रा व्हिडिओ नुसताच नाही करायचा. संध्याकाळी जो व्हिडिओ असतो त्याच्यामध्ये कसं असतं, गप्पा गोष्टी, गाणी, आपलं वारकरी असतात, भजन असतं, एक्सपिरियन्स असतात, मनोरंजन असतात, कॉमेडी असते, ड्रामा असतो, ॲक्शन सगळं असतं संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तो दिवसातलं एक मला करणं ओके सोपं आहे. पण एक्स्ट्रा व्हिडिओ जर हवा असेल तर मला जरा शांत व्हावं लागेल. काही लोकांना वाटतं की शांतपणे बोलावं, शांतपणे गप्पा गोष्टी व्हाव्यात, फेस टू फेस गप्पा गोष्टी व्हाव्यात. तो अनुभव तुम्हाला अनुभवता यावा यासाठी वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ करायचा, ज्याच्यामध्ये मी एक असं जसं आत्ता बसलो एका ठिकाणी शांत बसणार, शांत म्हणजे असं शांत नाही, तुमच्याशी असं बोलणार असं की आपण आजूबाजूला समोरासमोर बसून बोलतोय, तो अनुभव तुम्हाला घेता येईल. नाकावर माशी, तो अनुभव तुम्हाला घेता येईल. आणि त्याच्यामध्ये मी काय करणार आहे, जे हे विजेते आहेत, जे हे विजेते आहेत त्यांची नावं, त्यांचं काय काम मला आवडलं, कशामुळे आवडलं, ते सुद्धा मी एक्सप्लेन करणार आहे. फक्त ह्याच्यामध्ये गंमत अशी आहे की तो व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटणार नाही. समजा मी आज टाकला पाच वाजता, तर तुम्हाला तो दोन दिवसांनी बघायला मिळणार. समजलं का? याचं कारण असं की तो व्हिडिओ मी टाकणार आहे माझ्याच ह्या चॅनलवर. पण आता तुम्हाला माझ्या यूट्यूबला खाली दिसतंय का जॉईन बटन, जॉईन, ते जॉईन केलं की तिथे क्लिक केलं की एकशे नव्याण्णव रुपये त्याला लागतात. एकशे नव्याण्णव रुपये म्हणजे दोनशे रुपये. दोनशे रुपयांनी तुम्ही जॉईन केलं की तुम्हाला व्हिडिओ टाकला की दिसणार, जसं रोज दिसतं. बा जर ते नाही केलं तर तुम्हाला दोन दिवसांनी बघायला भेटणार, बघायला भेटणार पण दोन दिवसांनी. So it's up to you. पण त्याचा फायदा काय की आता तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवतोय बघा इथे, हा स्क्रीनशॉट हा हा आहे ना हा, तर ह्या एकाच मुलाने काल ते केलंय, जे एकशे नव्याण्णववालं जॉईन. तर त्याचा हा फरक पडतो की तुम्ही जर काही लिहिलं खाली, काही कमेंट केली, कमेंट वगैरे केली ना, तुमच्या नावासमोर स्टार येतं, तुमची कमेंट वर राहते, सगळ्यांना कळतं की हा लय ह्याचा खास आहे, असं वेगळं वेगळं तुम्हाला पण वाटतं आणि लोकांचं लक्ष तुमच्या कमेंटकडे जातं. मग तुमच्या म्हणजे भरपूर फायदे. मग प्लस अजून मी तुम्हाला काहीतरी वेगळं अजून देऊ शकतो त्याच्यामध्ये एक्स्ट्रा. हे सगळे बरेच फायदे आहेत. आता मी बडबड तोंड दुखायला लागलं, बरेच फायदे आहेत. सर्वात मोठा फायदा हाच आहे की मी सर्वात आधी तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल, नाहीतर दुसरे दोन दिवसांनी काय दिसणार आहेच. पण त्याचा असं होतं की आता समजा पालखी पोहोचली सासवडला आणि तुम्ही व्हिडिओ बघितला आज पुण्याचा, तुम्हाला कसं वाटतं हे जुने हे झालंय ना, आता परत काय, असं बोर वाटू शकतं. मग त्यासाठी केलं तर पटकन लगेच ताजा ताजा व्हिडिओ असा बघायला मिळू शकतो. हा त्याचा फायदा आहे मोठा. आणि त्यातले काही दोनशे काही दोनशेच्या दोनशे मला जात नसतात, तर यूट्यूबला साठ टक्के जातं असं काहीतरी आहे, ते मला काही एवढं त्यातलं माहिती नाही, पण ते साठ टक्के जे त्यातलं आम्हाला लय आता ते नावापुरतं येते. आणि कसं आहे, पैसे घेतल्याचा फायदा हा होईल की मला एक सांत्वन, की मला एक मो प्रोत्साहन, अरे अजित पैसे दिले तुला करावंच लागेल, असं डोक्यात येऊन येऊन मी स्वतःला असं करून उठून करेल हा. आणि मग प्रोत्साहन पण मिळेल, तुमचा जरा सपोर्ट असल्याचा, बघ लोक किती करतात तुझ्यासाठी, तू काहीच करणार नाही का, असं मी स्वतःला समजावून सांगून ते करू शकतो. सॉरी, व्हिडिओ जरा हलवला की छान वाटतो ना असा कमेंट. हां, तर त्यासाठी ते आहे जॉईन बटन, ते तुम्ही करू शकता. एकानेच केलं आत्तापर्यंत, कारण त्यांनी तर बघा त्याला मी सांगितलं पण नाही तरी त्याने स्वतःहून केलं, म्हणजे त्याला एवढं आवडतं विषय. आता चांगले बाबा, कोण एवढं तुमचं प्रेम आहे माझ्यावर, मला आश्चर्य वाटतंय. मित्रभाई आपण साधा बोलतो यार, मी काय असं भारी माणूस पण नाही की नॉर्मल बोलणाऱ्या माणसावर एवढं प्रेम करावं असं अपेक्षित नाही, पण ठीक आहे, अच्छा लगता है मेरे को भाई. तर हे आहेत विषय की सबस्क्राईब जॉईनचं बटन आणि महास्पर्धा. आणि आता राहिला तिसरा टप्पा. किती मिनटं झाली? दहा मिनटं झाली. बापरे, दहा मिनटं झाली, एकटाच बडबड करतोय. आता आहे महास्पर्धा, महास्पर्धा, महास्पर्धा. तर महास्पर्धेचा विषय पण महा वाटला पाहिजे म्हणून तुम्हाला सांगतो की या दहा दिवसांच्या स्पर्धेमध्ये या दहा दिवसांच्या स्पर्धेमध्ये एक असा व्यक्ती मी निवडणार आहे, एक असा व्यक्ती मी निवडणार आहे, तो असणार आहे महाराष्ट्राचा नंबर वन डिजिटल वारकरी, माझा एक नंबरचा वारकरी मित्र, महाराष्ट्राचा नंबर वन डिजिटल वारकरी. त्याला देणार आहे मोठी ट्रॉफी, मोठा झेंडा, मोठ्या मोठ्या छोट्या छोट्या चार पाच वस्तू आणि एक मोठं गिफ्ट हॅम्पर ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असणार आहेत. तो पण एकच असणार आहे, तो असणार आहे महाविजेता. त्या ट्रॉफीवर, त्याच्या झेंड्यावर असणार आहे आपला झेंडा, झेंड्यावर असणार आहे आपला फोटो, डिजिटल वारकरीचा लोगो आणि ट्रॉफीवर असणार आहे महाराष्ट्राचा number one digital warkari. Okay, पोरं आली की जरा ला बायका चालतात ना, what ever. तर ही आहे स्पर्धा. ते जॉईनचं सबस्क्राईबचं बटन, ह्या दोन गोष्टी आहेत. आणि उद्या आपण जातोय, सॉरी उद्या आपण जातोय जेजुरीला, त्यामुळे तयार राहा. जेजुरीमध्ये असा जो झटका दा होतो, मी स सगळं चेंज करतो, काया पालट करायचं आहे. थकलो मी खूप, ताप ताप आलाय, पण तरी पण बोलता. माझी बॅग इथं ठेवल्या मी. तर उद्या जायचं जेजुरीला. ओके गाईस, जेजुरी जेजुरी जेजुरी. मला वाटलं बघतो का काय, जेजुरीला जायचं उद्यापासून. डेंजर एकदम आपल्या फुल आपल्या स्टाईलने व्हिडिओ करायचे उद्यापासून. बाजूला आजार पण यार, कंटाळा आला, उगाच आजारी पडलो हा, उद्या पण जेजुरी. तर आहे तर कमेंट करा छान छान, मला ऐकू द्या. स्पर्धा समजली असेल तर तयारीला लागा. उद्यापासून स्पर्धा सुरू होते, उद्याच्या पासून स्पर्धा सुरू होते. ओके, बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, येळकोट येळकोट, जय मल्हार. ये.